हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची ही रेसिपी कधीच फसणार नाही याची गॅरंटी नक्कीच आहे. तर आज आपण बनणार आहोत एकदम परफेक्ट अशी इडली. या इडलीच्याच बॅटरपासून आपण नंतर उत्ताप्पेही कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या ठिकाणी एक कोणतंही भांडं घ्या मापासाठी. तर मी या ठिकाणी हा पेला घेतलेला आहे. तर माप सांगते मी, 4 पेले तांदूळ, 1 पेला उडदाची डाळ, 2 पेले पोहे आणि 1 चमचाभर मेथीचे दाणे. हे सर्व वेगवेगळं धुवायचं आहे आणि वेगवेगळं भिजवायचं आहे. आता भिजत किती वेळ ठेवायचं, तर मी संध्याकाळी 4 वाजता भिजवलेलं आहे. थोडंसं उष्णता आहे त्यामुळे 4 वाजता भिजवलेलं आहे आणि रात्री 10 वाजता वाटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी 4ला भिजवा, रात्री 10ला वाटा. तर अशा पद्धतीने मी रात्री 10 वाजता हे वाटून घेणार आहे. तर सर्वात अगोदर उडदाची डाळ वाटलेली आहे. एकदम होईल तेवढी बारीक पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनवताना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. उडदाची डाळीची पूर्ण पेस्ट बनवून झाल्यानंतर पोहे आपल्याला त्याच भांड्यामध्ये बारीक करायचे आहेत. पोहे थोडे थोडे करून किंवा बसेल तेवढे घाला आणि मग बारीक करा. पोहेही बारीक करून झालेले आहेत. पोहेही छान मस्त असे बारीक झालेले आहेत. आणि सर्वात शेवट तांदूळ वाटायचे आहेत. तांदूळ शेवट वाटण्याचं कारण म्हणजे हे डाळ आणि पोह्यांनी मिक्सरचं भांडं एकदम चिकट झालेलं असतं. तांदूळ वाटल्यावर हे भांडं पूर्णपणे क्लीन होतं, त्यामुळे सर्वात शेवट तुम्ही तांदूळ वाटा. सर्व साहित्य माझं वाटून झालेलं आहे आणि मी आता हे पूर्णपणे एकजीव छान करून घेणार आहे. हे सर्व मी केलेलं आहे रात्री 10 वाजता आणि 10 वाजता हे वाटून झाल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. यामध्ये बाकीचं काहीही घालायचं नाही आहे आणि भिजत घालण्यासाठी एक मोठा डबा घ्यायचा आहे. डबा घेतल्यामुळे हे पीठ फर्मेंट व्हायला छान अशी मदत होते. त्यानंतर यामध्ये मी एक जाड असा माझ्याकडं फरचा चौकोनी असा तुकडा मी शिवलेला आहे, तो यामध्ये घालून ठेवलेला आहे, कारण की उबदारपणा येण्यासाठी. तर या फरच्या चौकोनी तुकड्यामुळे किंवा उशीच्या कवरसारखं मी चौकोनी पिशवी शिवलेली आहे, यामुळे रात्रभर याला छान असा उबदारपणा आलेला आहे आणि बाहेरची हवा बिलकुल याला लागलेली नाही. सकाळी 7 वाजता मी हे तुम्हाला दाखवत आहे. एकदम फर्मेंट असं व्यवस्थित पीठ झालेलं आहे. तुम्ही पाहतच असाल की डब्याच्या कोणत्या लेवलला पीठ होतं आणि आता एकदम फुल डबा भरलेला आहे आणि मी चमच्यानेही तुम्हाला साईडला करून दाखवत आहे. एकदम मस्त आणि व्यवस्थित असे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. यापासून आता आपण इडली कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ जास्त घालायचं नाही आहे, कारण की हे पीठ थोडंसं आंबलेलं असतं, त्यामुळे याला मिठाची जास्त आवश्यकता नसते. फक्त चवीनुसार मीठ घाला, कारण की त्याचा आंबटपणा थोडासा जास्त लागतो.
मीठ घातल्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे पाणी घाला, म्हणजे मीठ विरघळण्यासाठी. आणि नंतर छान असं या बॅटरमध्ये हे मीठ मिक्स करून घ्या, एकदम मस्त असं एकजीव करून घ्या. आणि त्यानंतर आपण यापासून इडल्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. बॅटर तर तुम्हाला समजलेलंच आहे एकदम परफेक्ट असं कसं बनवायचं ते. त्यानंतर इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी बोटानेच या ठिकाणी तेल लावणार आहे, कारण ब्रशनी तेल लावत बसायला किंवा ते मला जमतही नाही. पटपट बोटाने मी अगदी फास्ट असे सगळ्या भांड्यांना तेल लावून घेते. त्याचबरोबर इडलीचं जे मोठं भांडं असतं त्यामध्ये मी गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी ही तेल लावायला इडलीचे पात्र घेतलेले आहेत. सर्व भांड्यांना तेल लावून झाल्यानंतर आपण यामध्ये इडल्या घालून घेऊयात आणि शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी अगदी थोड्या वेळाने काढून पाहिलं, 10 ते 15 मिनिटांनी. थोडंसं मीडियम फ्लेम ठेवा, एकदम गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही आहे. एकदम मस्त अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम फुगल्याही व्यवस्थित आहे. यासाठी मी सोडा वगैरे काहीही वापरलेला नाही. त्याचबरोबर आता ह्या भांड्यांमधनं इडल्या आपल्याला काढायच्या कशा, तर छोटा चमचा घ्यायचा आहे, एकदम मोठा चमचा घ्यायचा नाही आहे. अगदी मीडियम साईजचा छोटा थोडासा धारवाला चमचा घ्यायचा आहे. एका पेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यात चमचा बुडवायचा आहे आणि नंतर या भांड्यांपासून इडल्या वेगळ्या करायच्या आहेत. जरी आपण तेल लावलं तरीही थोड्याशा कडा चिटकून बसतात, त्यामुळे ह्या थोडासा धारवाला छोटा चमच्याने अगदी पटकन त्या निघून येतात. त्यासाठी चाकू वगैरे काही घेऊ नका. इडलीचा आकार गोल असतो आणि चमच्याचाही आकार थोडासा गोलसर असतो, त्यामुळे त्या आकाराने अगदी व्यवस्थित अशा आणि पटकन तुम्हाला इडल्या काढता येतात. तर तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित काढता येतात आणि भांड्याला बिलकुल चिटकत नाही. तेलानेही थोडासा फायदा होतो. त्याचबरोबर अशा पद्धतीने चमचा वापरला तर त्याचाही तुम्हाला अगदी परफेक्ट असा फायदा होतो. कारण की हे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे, कारण प्रत्येक वेळेस मी जेव्हा सुरुवातीला इडल्या बनवायचे त्यावेळेस मी चाकूने काढायचा प्रयत्न करायची, पण चाकूला खूप धार असली तरीही इडल्या चाकूने निघत नाही. त्यानंतर आपण लगेचच सांबार कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी फोडणी घातलेली आहे आणि सगळ्यांचा आवडता आणि नेहमीच्याच भाजीत असणारा कढीपत्ता यामध्ये आपण घातलेला आहे. हे सर्व व्यवस्थित छान परतलं गेलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले आणि जी शिजून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे. आणि आपण अगोदरच तुरीची डाळ शिजून घेतली होती. तुरीची डाळ शिजताना त्यामध्ये एक चमचाभर मेथीदाणे घातलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक मोठा आकाराचा कांदा चिरून घातलेला आहे आणि छोटा आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा कमीच घालायचा आहे, कारण की नंतर सांबरमध्ये ते मध्ये मध्ये आलं की काहींना ते आवडत नाही. त्यामुळे मी मोठ्या आकाराचा कांदा आणि छोट्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, धना पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. हे सर्व मसाले आवडीनुसार घाला, फक्त लाल तिखट कमी घाला, कारण की जर खूप जास्त तिखट सांबार झाला तर तोही खावत नाही. त्यामुळे अगदी 1.5 चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये सांबार मसालाही घालणार आहोत. तर मी या ठिकाणी 2 ते 2.5 चमचे सांबार मसाला घातलेला आहे. सांबार मसाला मी थोडासा जास्त घातला आहे, कारण की तो सांबार तर वाटला पाहिजे, त्यामध्ये सांबारची चव आली पाहिजे, म्हणून यामध्ये सांबार मसाला घातलेला आहे. त्यानंतर शिजवलेली तुरीची डाळ घातलेली आहे आणि ती पाणी न घालता अशीच फोडणीमध्ये थोडीशी छान फेटून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित बारीक होईल अशा पद्धतीने फोडणीत फेटून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. सांबारमध्ये पाणी भरपूर घालायचं आहे, कारण की आपल्याला सांबारमध्ये पाणी भरपूर लागतं आणि सांबार थोडासा पातळच छान लागतो. आणि कोथिंबीर असेल तर चिरून घाला, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. कोथिंबीर चिरून घातल्यावर आणखीन छान असं सांबार दिसायला तर होतोच आणि चवही थोडीशी छान लागते. आणि चव म्हणजे दिसण्यावर आपली चव अवलंबून असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहत आहात एकदम मस्त असा हा सांबार दिसत आहे आणि चवीलाही तितकाच छान झालेला आहे. आणि आता आपण इडली सांबार खाऊन घेऊया. तुम्हीही अशा पद्धतीने इडल्या नक्की बनवा. तर तुम्ही पाहत असाल पूर्णपणे व्यवस्थित सांबार शोषून घेतोय, इतक्या या इडल्या आपल्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. यामध्ये बिलकुल सोडा किंवा फर्मेंटसाठी काहीही घातलेलं नाही आहे. अगदी मऊसूत आणि लुसलुशीत एकदम कापसासारख्या या इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीने इडल्या नक्की करा, तुमच्या इडल्या कधीच फसणार नाही, अगदी थंडीचे दिवस असतील तरीही. त्यानंतर आता आपण नाश्ता करून घेऊयात आणि तुम्ही